जोहार मायबाप जोहार. कसं आहे महाराज, काय गडी फोटो लावलेला इथं. आम्ही आपलं दर्शन मिळावं, आम्ही दर्शनासाठी मानव माधवानंद माझ्या घरी आलो. महाराज काय करा पण चला म्हणून आम्ही आग्रह वास्तव काय भारुड म्हणायसाठीच नाही बरं का. पण कसं असतंय महाराज, सकळाशी येते आहे अधिकार. ह्या हरिनामात का नाही मला सांगितलंय आणि म्याच म्हणावं, कुठल्या संताला जमलं नाही. संतांनी जे लिहिलं ते संतच वाचतात का? संतांनीच करावं असं नाही. सकळाशी येते आहे अधिकार. जोहार मायबाप जोहार, जोहार मायबाप जोहार. नगरीचा महार सहा चार माझ हे नगर आकार साले की मायबाप. कारण प्रत्येक जण भारुडकार आपापल्या पद्धतीनं आपापल्या भारुडाची मांडणी करत असतो. महाराज मगा सांगितलं, कारण हे कलियुग आहे. तुकाराम महाराज म्हणायचं, तुकाराम महाराज म्हणत होतो, हेची दान देगा देवा तुझा इसर न व्हावा, गुण गाईन आवडी आणि हेच माझी सर्व जोडी. हे तुकाराम महाराज म्हणत होतो. पण आताचे महाराज काय म्हणतात माहित आहे का? हेची दान देगा देवा शेजाऱ्याला रोग व्हावा, त्यातून त्याचा काटा निघावा आणि त्याचा बंगला माझ्या नावावर व्हावा. येड्यानो, अशाने देव पावत नाही. अरे मनी नाही भाव आणि देवा मला पाव. कारण हे कलियुग आहे, कलियुग. क्रतायुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि चालू असणार कलियुग आहे. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, कलियुगा माझे परम नित्य करावे अतिथीचे पूजन आणि संताशी शरण गावे, हे तो लक्षण भक्तीचे राजानो. म्हणून भक्ती नव्हे साधी भोळी, भक्ती सोळावरले पोळे. ज्याने भक्ती केली त्यांना महाराज देव प्रसन्न झालं, प्रसन्न. आपण असं करून आपल्याला प्रसन्न होईल का महाराज? म्हणून जोहार मायबाप जोहार, मी अविद्या नगरीचा महार आणि सहा चार माझे लोहे नगर आकारास आले की जी मायबाप. अहो नगर ते रचले दादा ब्रह्मयाने, आत घर दिले हो बांधुनी आणि सांगितले ते काम करीत आहे की जी मायबाप. धन्यानी हवाली केलाई गाव. कारण आता महाराजांनी मागा सांगितलं की बाबा कुठल्या बी कशा बी चालील लावू नका, पण महाराज अलीकडे कसं झालंय, नुसते मेवेला कोण खात नाही. मेवेची आता भेळ पडायला लागली ती भेळ. म्हणून धन्यानी हवाली केलाई धन्यानी हवाली केला गाव, धन्यानी हवाली केलाई गाव, धन्यानी हवाली. म्हणून कसं आहे महाराज, वेळ थोडी आहे आणि भारुडकार अगदी बरेच भारुडकार आणि चांगले भारुडकार आहेत इथं. आणि हा बरेच लांबून सोंगी भारुडा येते बरं का. सोंगी भारुडाचा कार्यक्रम अतिशय सुंदर असा आहे. म्हणून जोहार माय बाप जोहार, मी आदित्य नगरीचा महार आणि 6-4 माझे लोहे नगर आकारास आले की माय बाप. मग नगर ती रचली ब्रह्मयानी, अहो आत घर दिले बांधुनी आणि सांगितले ते काम करीत आहे की जी माय बाप. ही इलाई खलिफा ही गडी कोकवाचा आहे बरं का, कोकवाचा गडी आहे. पण एवढा झाला एवढा, दोन चार लेकर झाले त्याला, अजून सासरवाडीला गेलाय का त्याला विचार. कसं असतं इलाय, जगाला ज्ञान सांगत असताना अगोदर आपण सुधारलं पाहिजे, आपलं घर सुधारलं पाहिजे, मग गावचा विचार करायचा, मग तालुक्याचा करायचा, मग जिल्ह्याचा करायचा. हे तुला काही कळलं? चार लेकर झाली सासरवाडीला अजून केला नाही.
एक दिवशी मालकीण लाडाला आली, म्हणली होय हो, म्हणली जगाला ज्ञान सांगताय, म्हणली गावागावात तालुक्यात भारूड करताय, म्हणली माझ्या आई वडिलाच्या इकडे उगं एक दिवशी तर तुमचं मन असं ना कसं नाही. बोल म्हणलं काय करायचं आहे. नव म्हणली चार लेकरं झाली, म्हणली आपल्या लग्नाला किती वर्ष झाली, एक दिवस तर बोल म्हणला काय करायचं आहे. नाही म्हणले आज सासरवाडीला यायचं आहे का नाही. गड्याने भारुडाचा कार्यक्रमच नव्हता. लगे काय गाडी काढली, मालकीला गाडीवर घातली सासरवाडी. आता पहिल्यांदा जावायला गेलो काय गाडीची पुलमी, गडी अजून अंगणात गाडीवर उतरतो तो तांब्या भरून लगेच स्पेशल चहा देऊ का दूध देऊ का, पहिल्यांदा पुलमी. गाड्याला पाची पकवानाचं जेवण केलं आणि पाहुण्याने सांगितलं, पाहुणा दररोज कटाळलेला, दररोज जागृत, दररोज भारूड करतो, म्हणून याला काय सांगितलं, पाहुणं स्पेशल रूम आहे, त्याच्यात जाऊन निवांत झोपा. या गाड्याला स्पेशल रूम दिली. याला काय गडी गेला, कपडे काढली, खाली बेड, वर पंखा, एसी, गडी निवांत आपला. पण गड्याचा डोळा काही लागेना. त्या खोलीत एक एवढं एवढं गाडगं वर टांगलं होतं, सारखा त्या गाडग्याकडेच बघायचा. काय बी होऊ दे म्हणला, नेमकं म्हणलं माझ्या सासून आणि सासऱ्यानं काय तर गटोळ ठेवलं. उठून दोन तीनदा हात लावला, गाडग्या गड्याच्या हाताला येईना. त्या खोलीतच एक एवढी एवढी काठी होती, पळत गेला, काठी घेतली आणि बेडवरनं अशा हाणली, हाणली ती गाडग्यात काकवी. जसे गाडग्या फुटल्या गाडी डोक्यापासून पाया पातळ राड. आता ही अवस्था जर बघितली तर म्हणला पाहुणा म्हटलं खोलीत भूत शिरलंय म्हणून लई मार केली म्हणला. गड्याने काय केलं, 2 फुटी कापूस त्याच खोलीत वाळू घातला होता, लागला लोळायला त्या 2 फुटी कापूस गड्याच्या अंगाला चटकला. तोपर्यंत गड्याच्या सासूला जाग आली, गड्याचा आवाज आले आले, ह्याला वाटलं आता मला बघितलं तर खरं नाही. सासू या दरवाजातून येऊ मागल्या दरवाजातून जनावराच्या गोट्यात. सासू बिचारी बाहेर आली, आत गेली आणि ह्यो आपला जनावराच्या गोट्यात पडलाय. तोपर्यंत मालकीण बाहेर आली. मालकीण आत चालली तोपर्यंत सासू म्हणले, पोरे म्हणली बाहेर गेलेस ती गेल्याच म्हणली, अगं म्हस एक यायला झाली आपली गोट्यात बघ. ह्याला वाटलं तर जनावराच्या गोट्यात येते म्हणून ह्यो शाना ये झालेल्या म्हशीच्या आडवं पडला जाऊन. मसाल्याचं कॅल्शियम उतरलं तर कॅल्शियम फटके खेटर खाऊन गुळमाट लागेल तसंच सरात सर चाटायला लागलेलं मसरू. ह्याच्या मालकीला तालुक्यात काय वाटलं, म्हस येईल म्हणून पळत गेली म्हणली म्हस इल्या, म्हस इल्या म्हणली, रिडकून चाटायला लागल्या. बघ म्हणले आपली म्हस किती शानी आहे. एक वाजले का म्हणले आपल्याला जागवलं तरी का? म्हस किती माझी शानी आहे म्हणली, म्हस इली म्हस इली. अगं म्हणली महागार फिर म्हणली इले बरं झालं म्हणली, रेडा का रेडी तर बघून यायचा.
रेडा रेडा.
हे असाला शहाणा गडी. म्हणून कसं आहे, अरे कुणी बी उठावं काय बी म्हणावं, अरे अतिशाण्यानं, अरे अतिशाण्यानं मला पहिलंच कळालं होतं गड्या तुमचं वागणं उठाणं, पहिलंच कळालं होतं गड्या तुमचं वागणं उठाणं.
पहिलंच कळालं होतं गड्यात वागणं उतान, पहिलंच कळालं होतं तुमचं वागणं उतान.
कुणी बी उठावं काय बी म्हणावं, कुणी उठावं काय बी म्हणावं, अतिशाण्यानं, अरे अतिशाण्यानं, अरे पहिलंच कळालं होतं.
पहिलंच कळालं होतं तुझं वागणं उतान, पहिलंच कळालं होतं वागणं उतान.
एकत्र झाला. अरे माझे घर मोडण्याचा मनसोबा केला आणि जरी आगत असेल त्या धन्याला तरीच मजला ठेवी की मायबाप. म्हणून एका जनार्दनी म्हणे देवा आयशी याचा संग नसावा आणि जन्म मरणाचा ठेवा, चुकवा चुकवा की मायबाप. अरे गडबड गडबड मला जायाची, अरे गडबड गडबड मला जायाची, अरे बहारुड गायाची तनाळी मठावर जायाची आणि गाडी ढुंगणाची आली थोरल्या भायाची, गाडी ढुंगणाची आली थोरल्या भायाची.
गाडी डोंगराची आली थोरल्या भायाची, गाडी डोंगराची आली थोरल्या भायाची.
गडबड गडबड मला जायाची, गडबड गडबड मला जायाची. अहो भारुड गायाची संत पंढरी पाह्याची आणि गाडी ढुंगणाची आली थोरल्या भायाची, गाडी ढुंगणाची.
थोरल्या भाव्या.
गाडी डोंगराची आली थोरल्या भावाची, गाडी डोंगराची आली थोरल्या भावाची.
म्हणून कसं आहे महाराज, आपण सेवा करायला आलो. सद्गुरू वाचून सापडे ना सोय आणि धरावे ते पाय आधी आधी. म्हणून असल्या सद्गुरूचं दर्शन मिळणं आपलं येण्यानो भाग्य भाग्य म्हणावं लागेल. मग महाराजांनी सांगितलं बघा, कोरोनासारखा महाभयंकर रोग जगाला 2 वर्षात थैमान घातलं, 2 वर्ष. अहो नवऱ्याचं बायकोवर किती प्रेम होतं, बायकोचं किती नवऱ्यावर प्रेम होतं. मालकीन म्हणायची तुमच्यासाठी काय पण, मालकीन काय म्हणायची तुमच्यासाठी काय पण. जर नवरा पॉझिटिव्ह म्हणला तर बायका खिडकीतनं भाकरी टाकत होत्या, खिडकीतनं. हा, अशी अवस्था झाली होती मायबाप. कारण आपलं भाग्य आहे नाही कसा की ही भारुडवाली दिसते तरुण, येईल कोरोना जाशील मरून, आणि लोक तुला टाकतील पुरून. घेरे आता लसीकरण करून माणसाने लस सुद्धा 2 डोस पूर्ण केलं होतं. हा, आपण वाचवले नाही. हा, माणूस मोकळा झाला त्या लसीनं. असू द्या, फक्त आम्हाला तुमच्या निमित्तानं दर्शन मिळालं हे आमचं परम भाग्य म्हणावं लागेल. म्हणून नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, नाम तुमचे घेता पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, नाम तुझे घेता पडली कोरड ओठाला, कोरड ओठाला, आणि मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरण पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.